महाराष्ट्र मेडिकल कौन्सिल अंतर्गत होमिओपॅथिक डॉक्टरांची नोंदणी करण्याच्या निर्णयाविरोधात डॉक्टर असोसिएशनचे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. त्याबाबत सविस्तर वृत्त असे की, होमिओपॅथिक चिकित्सक त्यांच्या स्वतःच्या कौन्सिल अंतर्गत राहतील आणि त्यांना एम एम सी अंतर्गत नोंदणी करण्याची परवानगी नाही याची खात्री करणे. जर हे अयशस्वी झाले, महाराष्ट्रातील हजारो आधुनिक वैद्यकीय व्यावसायिकांना वैद्यकीय व्यवसायाचे पावित्र्य राखण्यासाठी आणि सार्वजनिक आरोग्याचे रक्षण करण्यासाठी लोकशाही निषेध, धरणे आणि आंदोलने सुरू करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. ही अधिसूचना मागे घेण्यात यावी यासाठी प्राथमिक तत्वावर नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर व महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात आले. जर ही अधिसूचना मागे घेतली नाही तर आम्हाला दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजेपर्यंत चोवीस तासांसाठी सर्व आरोग्य सेवा बंद करण्यास भाग पाडले जाईल. वैद्यकीय नीतिमत्ता, व्यावसायिक मानके आणि सार्वजनिक सुरक्षिततेच्या हितासाठी तुम्ही योग्य आणि वेळेवर निर्णय घ्याल अशी आम्हाला प्रामाणिक आशा आहे, असे डॉक्टरांनी आंदोलनादरम्यान पत्रकारांशी बोलताना सांगितले.
मी डॉक्टर प्रल्हाद कोटकर, मी I M A अध्यक्ष नांदेडचा आहे. अ, आजचा इथे जमण्याचा प्रमुख उद्देश हा आहे की सरकारनं तीस जून दोन हजार पंचवीस रोजी एक नोटिफिकेशन काढलं महा महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलनं, parallel entry for registration of B H M S doctors. आमचं असं मत आहे की होमिओपॅथी डॉक्टरांची वेगळी काउन्सिल आहे आणि ती त्यांची रेग्युलेटरी रेग्युलेटरी बॉडी आहे आणि त्यामध्ये त्यांची नोंदणी व्हावी आणि त्यांचा कार्यभार त्यामधूनच व्हावा. आमच्या काउन्सिलमध्ये त्यांचं रेग्युलेशन होता कामा नये. आमचं असं मत आहे, रुग्ण हेतू लक्षात ठेवून अ, ज्या तज्ञ विषयामध्ये जो डॉक्टर तज्ज्ञ आहे, जी पॅथी तज्ज्ञ आहे, आयुर्वेद असो, होमिओपॅथी असो किंवा ॲलोपॅथी असो किंवा डेंटिस्ट्री असो, त्या लोकांनी त्या क्षेत्राचं काम करावं. अ, हे म्हणजे हेलिकॉप्टरच्या वैमानिकाला सुपरसॉनिक फायटर जेट चालवण्यासारखं किंवा तहसीलदाराला एक महिना ट्रेनिंग देऊन आय एसचं प्रमोशन दिल्यासारखं आहे. जनहित लक्षात घेता ही अतिशय चुकीचा निर्णय आम्हाला वाटतो आणि त्या संदर्भामध्ये आम्ही आज एजिटेशन करण्यासाठी आणि निवेदन देण्यासाठी कलेक्टर साहेबांकडे आलो. आणि यानंतर आमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर अ, आपल्याला प्रेस नोट देण्यात येईल. त्यामध्ये आमचे पुढचे अ, कार्यक्रम आम्ही निश्चित केलेले आहेत. येत्या काळामध्ये आम्ही अ, एक दिवसाची टोकन स्ट्राईक असेल किंवा इंडेफिनेट स्ट्राईक असेल, अ, ह्या गोष्टी करण्याचा मानस आम्ही ठेवलेला आहे. हे आंदोलन आमचं राज्यव्यापी असेल आणि अ, आमची कामना आहे सरकारनं हा निर्णय मागे घ्यावा. धन्यवाद.
भारतामध्ये म्हणजे देशामध्ये किंवा राज्यामध्ये वैद्यकीय क्षेत्रामध्ये चार पॅथी असतात. एक मॉडर्न मेडिसिन किंवा ॲलोपॅथी, ज्याचे आम्ही डॉक्टर्स आहोत. दुसरी असते आयुर्वेदाची, जी भारतीय मूल पद्धती आहे. तिसरी असते होमिओपॅथी, चौथी असते युनानी आणि पाचवी पद्धती जरी नसली तरी एक उपचार पद्धती आहे, ती असते दंतरोग म्हणजे डेंटल. अपेक्षा अशी आहे की ज्या ज्या वेळेस या पॅथी निर्माण झाल्या त्या एका सिद्धांतावर निर्माण झाल्या, म्हणजे रुग्णाचे उपचार करत असताना त्या सिद्धांताचा उपयोग त्या त्या पॅथीच्या डॉक्टरांनी रुग्ण अ, सेवेमध्ये केला पाहिजे, हा त्याच्या पाठीमागचा प्रमुख उद्देश होता. ह्या पॅथी वेगवेगळ्या का निर्माण झाल्या? तर एखादा आजार एखाद्या पॅथीनं जर बरा होत नसेल तर त्याला दुसऱ्या पॅथीची मात्रा लागू पडते का, की जेणेकरून रुग्णहित जपल्या जावं आणि त्याचा जास्तीत जास्त रुग्णांना फायदा व्हावा. मग याचं नियमन करण्यासाठी प्रत्येक पॅथीची एक कौन्सिल असते. म्हणजे ॲलोपॅथीचं ब- नियमन करण्यासाठी महाराष्ट्र मेडिकल कौन्सिल आहे, होमिओपॅथीचं नियमन करण्यासाठी होमिओपॅथी कौन्सिल आहे, आयुर्वेदाचं कौन्सिल करण्यासाठी, आयुर्वेदाचा प- प- उपचार पद्धतीचं नियमन करण्यासाठी आयुर्वेदाची कौन्सिल आहे आणि पॅरामेडिकल कौन्सिल आहे. तर मेन उद्देश हा आहे की जे शिक्षण तुम्ही घेणार आहात त्या त्या शिक्षणाचा फायदा रुग्णाला त्याच पद्धतीने झाला पाहिजे. जर समजा एखादा आपला टांगा चालवणारा असेल, जर त- समजा तुम्ही त्याला वैमानिक बनवलं तर तो त्या वैमानिक पदाला न्याय देऊ शकणार नाही. म्हणून ज्या पद्धतीचं शिक्षण घेतलं त्याच पद्धतीचे उपचार केले पाहिजे. महाराष्ट्र शासनाने काय केलेलं आहे, होमिओपॅथी डॉक्टरांना एका वर्षाचा कोर्स देऊन त्याच्यामध्ये मला असं वाटतं की महिन्यातून द- एक का दोन काय एक एक विषय फार्मॅकॉलॉजीचा शिकवला आणि महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलचं रजिस्ट्रेशन दिलं आणि त्यांना ॲलोपॅथी ची प्रॅक्टिस करण्याची पूर्ण मुभा देऊन टाकली.
एकच विषय शिकवतात.
याच्यामुळं आमच्या डॉक्टरांवर काय परिणाम होईल काय नाही ते बाजूला ठेवा, पण त्याचा परिणाम रुग्णांच्या उपचारांवर होईल. समजा मॉडर्न मेडिसिनचे किंवा ॲलोपॅथीचे डॉक्टर एमबीबीएस होतात, त्याच्यानंतर एमडी एम एस होतात, एमडी एम एसच्या नंतर एम सी एच डी एम होतात, म्हणजे बारा ते पंधरा वर्षाचा कालावधी त्याच्यामध्ये घालतात आणि ती उपचार पद्धती अतिशय ब- काय म्हणतो त्याला प्युअर प्युअर प्युरेस्ट होऊन जाते, म्हणजे चांगल्या पद्धतीची होत राहते आणि रुग्णाचे उपचारही चांगल्या पद्धतीचे होतात. जर असं व्हायला लागलं की आपण एका वर्षामध्ये त्यातले औषधं जर सगळे शिकून घ्यायला लागलो आणि रुग्णांचे उपचार करायला लागलो तर याचा सगळ्यात मोठा नुकसान हे रुग्ण रुग्णांच्या सेवेसाठी होणार आहे किंवा रुग्णांना होणार आहे. ज्यावेळेस एखादा doctor D M, M C H, M D, M S होतो त्यावेळेस त्या प्रत्येक औषधाचं कशा पद्धतीनं आपण युटिलायझेशन करावं किंवा रुग्णांच्या उपचारामध्ये कसा फायदा करावा, त्याचा डोस काय असावा, दोन औषधं जर एकत्र केले तर ते औषधं कशा पद्धतीने वापरले पाहिजे, त्याचे ॲडव्हर्स इफेक्ट्स काय होतात, याचं सगळं ज्ञान आपल्याला एका वर्षामध्ये मिळू शकत नाही.
सरकारकडे काय मागणी?
सरकारकडे मागणी आहे की होमिओपॅथीच्या डॉक्टरांना त्यांची स्वतःची कौन्सिल आहे, त्याच कौन्सिलमध्ये त्यांचं रजिस्ट्रेशन वर्षानुवर्ष झालेलं आहे, म्हणून त्यांचं रजिस्ट्रेशन तिथंच ठेवावं होमिओपॅथी कौन्सिलमध्ये. त्यांना महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलमध्ये रजिस्ट्रेशन देऊ नये, कारण त्याच्यामुळं रुग्णांचं फार मोठ्या प्रमाणावर नुकसान होणार आहे.
निषेध नांदेड
राज्यापुरता, राज्यापुरता, राज्यव्यापी. आज आमच्या I am एच्या आंदोलनामध्ये I am एचे अध्यक्ष डॉक्टर प्रल्हाद कोटकर आहेत, डॉक्टर आमचे सचिव डॉक्टर राहुल लवेकर आहेत, आमचे खजिनदार डॉक्टर राजेश तगडपल्ले आहेत. या सगळ्या आंदोलनाला आमचे मॅगमोचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य वैद्य राजपत्रित अधिकारी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर अमर चव्हाण यांनी पण पाठिंबा दिलेला आहे. एम एस एम टी एचे आमचे डॉक्टर प्रदीप बोडके, माझे महाराष्ट्र स्टेट टीचर्स मेडिकल कॉलेजच्या असोसिएशनचे डॉक्टर प्रदीप बोडके आणि डॉक्टर मारुती डाके सर पण इथं आहेत. त्याच्यानंतर आमचे माड संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर राम बागल आहेत, स्टुडंट कौन्सिलचे अध्यक्ष आमचे डॉक्टर हिरास पण आहेत. आणि ही सगळी मंडळी, ॲलोपॅथीची मंडळी किंवा मॉडर्न मेडिसिनची मंडळी या आंदोलनामध्ये होणार आहेत. आज आम्ही कलेक्टर साहेबांना म्हणजे मुख्यमंत्र्यांना कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून निवेदन देणार आहोत. अकरा तारखेला आम्ही एक दिवसीय टोकन स्ट्राईक करणार आहोत आणि राज्यव्यापी, आणि त्याच्यानंतर एकोणीसला चलो मुंबई सगळे आझाद मैदानावर जाणार.
महाराष्ट्र शासनाच्या सी सी एम पी या कार्यक्रमामध्ये बी एच एम एस या पदवीधर अ, अ, जे डॉक्टर्स आहेत त्यांना मेडिकल कॉलेजेसमध्ये ब्रिज कोर्सच्या नावाखाली फक्त एक विषय शिकवला जातो, तो आहे फार्मॅकोलॉजी, ज्याच्यामध्ये फक्त मेडिसिनचं नॉलेज आहे आणि त्यातही आठवड्यातून दोन दिवस शिकवायचं असतं. जनता हुशार आहे. जो एमबीबीएसचा सिलेबस साडेपाच वर्ष चालतो आणि त्याच्यानंतर एक वर्षाची इंटर्नशिप होते आणि त्याच्यानंतर लोकांना, या एमबीबीएसच्या लोकांना प्रॅक्टिसची मुभा मिळते मुभा मिळते. परंतु बी एच एम एसच्या एक वर्षाच्या कोर्समध्ये आणि त्यातही आठवड्यातून दोन दिवस म्हणजे बावन्न दोन्ही एकशे चार दिवस, एकशे चार तासामध्ये एक सब्जेक्ट शिकवून फक्त मेडिसिनचं नॉलेज घेऊन किंवा औषधीचं नॉलेज घेऊन तो व्यक्ती अ, कुठल्याही आजाराला ट्रीटमेंट करू शकतो का, हा प्रश्न आहे. आणि कुणीही पण, तुम्ही, मी आणि सगळेजण आज ना उद्या रुग्ण होणार आहोत. अशा वि- अशा डॉक्टरांकडून, अर्धवट डॉक्टरांकडून कितपत दिवस कितपत दिवस हा पूल चालणार आहे, या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. धन्यवाद.
सर्वप्रथम हे सांगेल की हे जो निर्णय आहे तो अतिशय चुकीचा आहे. एका विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून बघायला गेलं आपण तर एक विद्यार्थी अकरावी बारावी नंतर नीट पीजीची तयारी करतो. जी नीट पीजीची परीक्षा आहे त्यामध्ये दीड दीड ते दोन दोन लाख विद्यार्थी बसतात आणि त्याच्यामधले विद्यार्थी सिलेक्ट होऊन त्यामधले अतिशय कमी विद्यार्थी हे एमबीबीएस साठी पात्र होतात. एमबीबीएस साठी पात्र झाल्यानंतर साडेपाच वर्षाचा एमबीबीएस चा पूर्ण अभ्यास अभ्यासक्रम करून मॉडर्न मेडिसिन प्रॅक्टिस करण्यासाठी त्यांना तो अधिकार दिला जातो. आणि हा जर अधिकार आपण कोणत्याही व्यक्तीला एक वर्षाचा ब्रिज कोर्स, जो की एक शॉर्ट शॉर्ट कोर्स आहे एक वर्षाचा, त्यामध्ये आपण जर कोणाच्या हाती आपल्या जनतेचं, रुग्णाचं भविष्य त्यांच्या हाती देत असेल तर यामध्ये रुग्णाला जर काही झालं, रुग्णाला दुष्परिणाम झाला, दुर्घटना झाली तर त्यासाठी कोण जबाबदार राहणार आहे? हे आमचं सरकारशी म्हणणं आहे.